नमस्कार मंडळी, आईचे किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बाप्पांच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी बनवत आहे. त्यासाठी हरभऱ्याची डाळ मी अर्धी वाटी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून ती मी अर्ध्या तासाकरता भिजत टाकणार आहे. अर्ध्या तासानंतर आपण ह्यात थोडीशी हळद टाकायची आणि कुकरला पाच ते सहा शिट्या ह्याच्या काढून घ्यायच्या. सहा शिट्या होईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. एका परातीत मी कणिक चाळून घेत आहे. आता हे आपलं पुरण असं शिजलेलं आहे पहा. थोडंसं अजून ह्यात कणी आहे म्हणताना मी हे गॅसवर परत एकदा शिजायला टाकत आहे. ह्यात थोडंसं थंड तेलाचं मोहन पिठात घालून आपण अर्धा टेबलस्पून आपली जेवढी कणिक असेल त्या प्रमाणात घ्यायचं. आता हे चांगलं मर्दून मी एका ओलं कापड करून कॉटनच्या ओल्या कापडाखाली हे अर्ध्या तासाकरता रेस्टसाठी ठेवून देते. आता इकडे ही आपली डाळ शिजून तयार झालेली आहे. डाळीवरचं पाणी मी कटाची आमटी करण्याकरता सगळं नितळून घेतलेलं आहे. आता ह्यात मी गूळ आणि ही वेलची पूड अशी घालत आहे. ह्याचं प्रमाण असं असतंय, जर समजा एक वाटी तुम्ही डाळ टाकली असली तर दोन वाट्या कणिक लागत्या आणि एक वाटी गूळ लागते आणि त्यात तुम्ही वेलची पूड जायफळ असं तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हे आपलं आता पुरण शिजून तयार आहे. चमचा हा उभा राहिला की ओळखायचं की आपलं पुरण तयार झालेलं आहे. हे एका पुरणाच्या ग्राइंडरमध्ये मी हे सगळं बारीक एकजीव करून घेत आहे. माझा हा व्हिडिओ, आईचं चॅनलचा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपलं हे पुरण मळून झालेलं आहे. मी आता पोळ्या करायला घेतलेत. कणिक आपली एकदम छान झालेली आहे, पुरण पण सुंदर झाले. तर असा हा कणकेचा आपण उंडा करून घ्यायचा आणि तुपाचा जरा हात लावून घ्यायचा, म्हणजे कणिक हाताला चिकटत नाही. हे असं पुरण त्यात व्यवस्थित भरून ते चारी बाजूला प्रेस करत वर यायचं. हे असं दाबत राहायचा, पुरण खाली दाबायचं आणि कणिक वर वर ओढत राहायचं. असा हुंडा तयार करून घ्यायचा. आता पुढचा हुंडा तुम्हाला मी अगदी स्पष्ट दाखवत आहे. ही पोळी आता पलटून टाकायची आणि हा उंडा आता लाटून घ्यायचा. एकदा ही पुरणपोळी तुम्ही माझ्या पद्धतीनं करून पहा. माझा हा चॅनल जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. माझ्या आईचं किचन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं तुम्ही देऊ शकता. धन्यवाद. आता असं एकसारखी ही पारी आपण अशी लाटत राहायचं, म्हणजे आतलं पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जाते. अगदी व्यवस्थित असं ह्याचे काठ काठ एकदम नाजूक नाजूक लाटायचे आणि मधला जो भाग असतो गाभा तो थोडासा किंचित जाडसर ठेवायचा, म्हणजे पोळी खाताना ही अशी पोळी भाजून अतिशय देखणी आणि सुंदर तयार होते, चवीला पण अप्रतिम होते. मध्ये लाटणं जास्त नाही घालायचं, लाटणं आपल्या बाजूला आपण हे प्रेस करत राहायचं. काठ एकदम नाजूक व्हायला पाहिजे. पूर्वी म्हण होती एक, पोळी बघावी काटात आणि नवरी बघावी वटात. अशी. आमच्या घराशेजारी बांधकाम चाललंय, त्यामुळे मध्ये मध्ये आवाज सारखा व्हिडिओच्या येतच राहते. तर आता हे आपण असं तव्याला चारी बाजूला तूप लावून घ्यायचं, व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि ही पोळी तव्यावर टाकायची. तव्यावर टाकल्यानंतर गॅस मोठा करायचा. तर वरतून पण तुपाची धार सोडायची, पोळी अशी पलटून घ्यायची. खरं तर पोळी खाली घेतल्यानंतर तूप लावल्यानंतर थोडासा कच्चापणा तुपाला राहतोय, म्हणून थोडंसं ते शेकलं जायला पाहिजे. अशी पोळी खाण्यासाठी आणि बघण्यासाठी पण अतिशय उत्तम अशी तयार होत्या. आता हा बघा, हा उंडा मी तुम्हाला दाखवते. ही अशी वाटीत आपण अशी प्रेस करून चारी बाजूला व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आणि हे असं पुरणाचा पण हे असं चांगलं मुठीत दाबून घ्यायचं, हे एकजीव करायचं, हे म्हणजे उंड्यात भरताना त्रास होत नाही. आता हे असं मध्यभागी ठेवून हे असं प्रेस करत राहायचं. पुरणाचा हात खाली दाबायचा आणि कणकेचा हात वरच्या बाजूला, चारी बोटानं ते कणिक वर ओढत राहायचं. हे असं करून हा उंडा तयार होते. अतिशय पौष्टिक, व्हिटॅमिननं पुरेपूर भरलेले असं हे पुरणपोळी तयार होत्या. एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. आता यात आहे लाटताना पहिल्यांदा पुरण सगळीकडे पसरायसाठी हे तूप आहे. मध्यभागाचं पुरण साईडला येण्यासाठी मधून काठाकडे पुरण लाटण्याने ढकलत राहायचं. आणि तळ हातापेक्षा जास्त पोळी मोठी झाली की मग मध्यभागाला अजिबात टच न करता फक्त काठ ह्याचे काठ ह्याचे प्रेस करत राहायचं. हे पूर्ण पोळपाटाच्या साईडला का नाही काठ एकसारखं ढकलत राहायचं आपलं लाटणं. मधल्या भागाला मग टच करायचं नाही, कारण आपण ते पुरण पूर्णपणे सगळीकडे पसरून घेतलेलं असते. काठ एकदम नाजूक करायचे. जेवढी पोळी पोळीचे काठ नाजूक तेवढी पोळी खाण्यासाठी उत्तम. घ घशात काठ बीट येत नाहीत मग. अगदी इजी अशी ही पोळी होते बरं का. तुम्ही हे जर आपण हे तूप समजा खाली घेतल्यानंतर लावलं तर थोडासा तुपाचा कच्चापणा पोळीला थोडंसं ला राहतोय, म्हणून वरती तूप लावायचं, पण तूप करू करपू नये ह्याची काळजी घ्यायची. अशी अप्रतिम पोळी तयार होत्या. या तुम्ही ही करून नक्कीच पहा. आता ह्या आपल्या पोळ्या अशा तयार झालेल्या आहेत. एकदा ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही करून पहा. हे बघा, हे असं पुरून सगळं आतपर्यंत पूर्ण पसरलेलं आहे. माझा हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.